श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की आषाढ महिना चालू झालेला आहे. पहा, आता आषाढ महिना चालू झालेला आहे तर आपल्याला हे आषाढ महिना आषाढ महिना पहा, जे आपण देवशयनी एकादशी आहे तर ही आषाढ महिना हा देवशयनी एकादशी पहा म्हणून विठ्ठलाला समर्पित आहे. पहा आषाढ महिना या महिन्यामध्ये पहा आता भरपूर ठिकाणावरून म्हणजे प्रत्येक गावामधून पहा आपली आपली पंढरपूरला वारी चालू आहे. प्रत्येक गावामधून दिंडी निघलेली आहे. प्रत्येक गावामध्ये दिंडी थांबते. प्रत्येक गावामधील लोक दिंडीमध्ये पंढरपूरला विठ्ठलाला भेटण्यासाठी, विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. तर ते कधी आषाढ महिन्यामध्येच जातात. त्यामुळे आषाढ महिना हा खूप म्हणजे सेवेसाठी भरपूर अतिशय चांगला आहे. पहा, जे पंढरपूरला जातात, वारीमध्ये जातात, त्यांच्याकडून भरपूर सेवा होती. विठ्ठल नामाचा त्यांच्याकडून जयघोष गजर का सगळं होतं पहा नामस्मरण. पण आपण घरी राहतो, मग आपल्याकडून ती सेवा करणं होत नाही. पहा आता आपण प्रपंच करतो, आपले लहान मुलं आहेत, आपण आपलं जाणं शक्य नाही आहे वारीमध्ये म्हणजे दिंडीमध्ये, पण पहा आपण घरी राहून पण भरपूर अशा सेवा करू शकतो. तर त्या संदर्भातच आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. पहा तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. तर पहा, दररोज येथे ठेवा एक तुळशीचे पान. म्हणजे या आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये जर आपल्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर पहा आपण बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला किंवा पहा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू म्हणजे तुमच्याकडे जे असेल ना पहा, तुम्ही जर काहीच नसेल तर पहा स्वामींच्या मूर्तीला जरी अर्पण केलं तुळशीचं पान तरी पण चालेल. पण पहा विठ्ठलाचे जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर विठ्ठलाला आपल्याला रोज एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. आणि पहा महिलांनी तुळशीचे पान तोडत नाहीत, पण पहा जर आपल्याला जर कोणी तुळशीचं पान तोडून देण्यासाठी नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची अगोदर क्षमा मागायची आहे. मला हे विठ्ठलाला अर्पण करायचं आहे, श्रीहरी विठ्ठलांना, म्हणून मी हे तुळशीचं पान तोडत आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि मग आपल्याला तुळशीचं पान तोडायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे रविवारी तुळशीचं पान तोडत नाहीत आणि एकादशीच्या दिवशीही तुळशीचं पान तोडत नाहीत. त्यामुळं पहा आपण अगोदरच तुळशीचं पान हे तोडायचं आहे. त्यानंतर तुळशीच्या पान हे रोज आपल्याला पूर्ण आषाढ महिनाभर ठेवायचं आहे. नाहीतर ज्यांना शक्य आहे त्यांनी पहा अकरा अर्पण करा, एकवीस करा, एक्कावन्न करा, एकशे एक करा. विकतसुद्धा तुळशीचे पानं भेटतात, त्यामुळं विकत घेतलं मंजुळा भेटतात पहा, म्हणजे ते फुलं वरती आलेले तेही भेटतात. तुम्ही विकतचे केल्यावर पण तरी पण चालेल पहा.
आणि तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे तोही मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल पहा. पण आजचा व्हिडिओ हा आषाढ महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण काय काय गोष्टी करायच्या त्या संदर्भात आहे. एक झालं की तुळशीचं पान रोज पहा आपल्याला एक विठ्ठलाला अर्पण करायचं आहे. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण केलं तरी पण चालेल पहा. श्रीहरी विष्णूंची जरी सेवा केली तरी पण ती विठ्ठलांची सेवा आहे. आणि तेही जर नसेल तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्याला अर्पण करा. स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या सगळ्यांकडे आहे, बाळकृष्णाची मूर्ती आपल्या सगळ्यांकडे आहे. आणि श्रीहरी विठ्ठल म्हणजे आपण श्रीहरी विष्णूंची आणि लक्ष्मी मातेची जरी मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याला अर्पण केलं तरी पण चालेल. म्हणजे पहा श्रीहरी विष्णूंना किंवा लक्ष्मी मातेंचा एकत्रित फोटो असतो तिथे अर्पण केलं तरी चालेल. पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ही असतेच असते. तर पहा त्यानंतर आषाढ महिन्यात देवीचा मानसन्मान करतात. आता भरपूर गावांमध्ये भरपूर वेगवेगळे पद्धत असते. आता एका ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये पूर्ण सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी कुलदेवीचा मानसन्मान हा आषाढ महिन्यामध्ये केला जातो. काही ठिकाणी पहा की कुलदेवीचा तर मानसन्मान केलाच केला जातो, पण साती असुर असतात पहा त्यांचाही मानसन्मान ही आषाढ महिन्यामध्ये केला जातो. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इथे पहा लक्ष्मी असतात पहा त्यांची आपण मानसन्मान हा मंगळवारी शुक्रवारी आषाढ महिन्यामध्ये म्हणजेच पहा नैवेद्य वगैरे घेऊन जाणे, ओटी घेऊन जाणे किंवा म्हणजे असं भरपूर प्रकारचे वेगवेगळे असतात. ओटीचं साहित्य आपल्याला माहिती आहे. नैवेद्य तुम्ही काही पण घेऊ शकता. भाजी आपण थोडीशी चपाती पोळीचे छोटे छोटे नैवेद्य करतो पहा ते घेऊन गेलात, पुरी घेऊन गेलात, गुळ आपण पहा पुरणपोळीचे जरी नैवेद्य नेले छोटे छोटे तरी पण चालतात. प्रत्येकाला जे शक्य होईल ते घेऊन जातात पहा. तुम्ही एकदा दोनदा तीनदा कसे पण असे घेऊन जातात पहा. प्रत्येक वेळेला कोणी एकदा तीन वेळेचे नेतात पहा. आता पाच एकदा जर गेलो आपण तर पाच नैवेद्य हे घेऊन जातात. अशा पद्धतीने तीन वेळेचे जर एकदाच घेऊन गेलो तरी पण चालतं किंवा जोपर्यंत आषाढ महिना आहे तोपर्यंत दोन दोनदा गेलं तीनदा गेलं तरी पण चालतं. असं फळ वगैरे लिंबू वगैरे. आता लक्ष्मी आई म्हणजे म्हणजे सग प्रत्येक गावामध्ये असतेच असतेच, त्यामुळे प्रत्येक गावाला ही माहिती आहे. आता मग कोणाला कुलदेवीचा ज्या भागामध्ये आहे त्यांनी कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. ज्यांना पाच साती असराचा ज्यांच्या भागामध्ये पाच साती असरांचा मानसन्मान करतात त्यांनी तो करायचा आहे. आमच्या इथे लक्ष्मी आईंचा मान केला जातो, मानपान केला जातो, त्यामुळे आम्ही त्याचं मानपान करतो. अशा पद्धतीने आपल्याला देवीचा सुद्धा मानपान म्हणजे आषाढ महिना किती चांगला आहे. आपण म्हणतो आषाढ महिन्यात हे करत नाही, आषाढ महिन्यात ते करत नाही, पण आषाढ महिना हा विठ्ठलाला समर्पित आहे पहा. आणि भाग्यवान लोक श्रीहरी विष्णूंची ही सेवा करतात. आता तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं मला हे श्रीहरी विष्णूंची सेवा कोणती करायची. अतिशय ह्या सेवेचं फळ पटकन भेटतं पहा आणि खूप भेटतं पहा, जलद आपल्याला सेवेचं फळ भेटतं. कारण श्रीहरी विष्णूंची सेवा केली तर लक्ष्मी माता आपल्याकडे हसत येते. कारण लक्ष्मी मातेला श्रीहरी विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे पहा. लक्ष्मी माता असं कोणी आहे का की मला लक्ष्मी नको आहे माझ्याकडे, असं कोणीच सापडणार नाही की जे म्हणत म्हणतंय की मला लक्ष्मी नको आहे माझ्याकडे. त्यामुळे श्रीहरी विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. त्यातली त्यात आषाढ महिन्यामध्ये पहा किती म्हणजे आपण भाग्यवान आहोत जर आपण श्रीहरी विष्णूंची सेवा या महिन्यामध्ये करत आहोत किंवा श्रीहरी विष्णूंची कायमची सेवा करत आहोत दररोज. तर ही सेवा आहे की आपण पहा व्यंकटेश स्तोत्र तर सगळ्यांना माहिती आहे. पहा व्यंकटेश स्तोत्र आपण वाचतो. पहा व्यंकटेश स्तोत्र जरी तुम्ही वाचलं तरी पण चालेल, पण श्रीहरी विष्णूंची महत्त्वाची सेवा म्हणजे ते आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र ते आपल्याला रोज एकदा वाचायचं आहे. तुम्ही सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा. तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये संपूर्ण आषाढ महिना आपल्याला श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र रोज नित्यनियमाने वाचन नाही झालं तर तुम्हाला देवशयनी एकादशीच्या दिवशी आवर्जून म्हणजे आवर्जून वाचन याचं करायचंच आहे तुम्हाला. आणि नित्यसेवेमध्ये जरी तुम्ही रोज हे वाचन केलं तरी याचं फळ हे एकदम झटपट भेटतं पहा. कारण ह्या फळ हे जे आपण वाचनाचे जे प्रत्येक सेवा करतो, प्रत्येक गोष्टीचं म्हणजे याचं वाचन करतो, ह्या सेवे ही सेवा करतो, ती सेवा करतो, ह्याचं फळ आपल्याला भेटत असतं. पण आपण ती मनापासून सेवा करायला पाहिजे आणि मग त्याचं आपल्याला फळ भेटतं. म्हणजे आज आषाढ महिन्याचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते. आपल्याला श्रीहरी विष्णूंना रोज एक पान तुळशीचं अर्पण करायचं आहे. आषाढ महिन्यात आपल्याला देवीचा कोणता मानसन्मान करायचा आहे आणि श्री हरी विष्णूंची आवर्जून कोणती सेवा करायची आहे. आषाढ महिन्यामध्ये पहा तळण पण आपण तळत असतो. आपण एक म्हणतो गावाला भरपूर लोक आषाढ नाही आखाड तळलाय असं बोलतात. तर ते आषाढ महिन्यामध्ये आखाड का तळतात, म्हणजे तळतात का, कशासाठी तळतात, कसं तळतात, त्या संदर्भातही आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. माझी माहिती तुम्हाला सांगून झालेली आहे. तर मी झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.